नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mission Naukri या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आताची सर्वात मोठी अपडेट म्हणजे झेडपीची एकूण 5 पदाची परीक्षा राहिलेली आहे. यामध्ये आरोग्य सेवक 40%, आरोग्य सेवक 50%, ग्रामसेवक, अंगणवाडी पर्यवेक्षिका आणि आरोग्य सेविका. तर मित्रांनो, या 5 पदाची परीक्षा राहिलेली आहे. तर आता या 5 पदापैकी एका पदाचा परीक्षा दिनांक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, एका पदाचा परीक्षा दिनांक या ठिकाणी जाहीर केलेला आहे आणि राहिलेल्या पदांची परीक्षा लवकरच होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत ही जी काही तारीख जाहीर केलेली आहे ती कोणत्या पदाची आहे आणि किती तारखेला तुमची परीक्षा होणार आहे. तर मित्रांनो, या 5 पदांपैकी अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाची परीक्षा दिनांक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. एका झेडपी मार्फत या पदाची परीक्षा कधी होणार ही दिनांक जाहीर करण्यात आलेली आहे. तर तुम्ही अंगणवाडी पर्यवेक्षिका यासाठी अर्ज भरलेला असेल तर तुम्ही कोणत्याही झेडपीच्या अंतर्गत अर्ज भरलेला असेल तरी ही संपूर्ण झेडपीची ही परीक्षा एकाच दिवशी होते. तसेच अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाची पण परीक्षा संपूर्ण महाराष्ट्रातील एकाच दिवशी होणार आहे. तर बघा, ही परीक्षा केव्हा होणार आहे. जिल्हा परिषदेची भरती प्रक्रिया ही अंतिम टप्प्यात येऊन पोहोचली आहे. जे विद्यार्थी नियुक्त झालेले आहेत त्यांनी कागदपत्र पडताळणी होऊन त्यांना लवकरच नियुक्ती या ठिकाणी दिल्या जाणार आहेत. तर बघा, एकूण या ठिकाणी 5 पदासाठी परीक्षा या ठिकाणी राहिलेली आहे. यामध्ये तुम्ही बघू शकतात आरोग्य सेवक पुरुष, आरोग्य परिचारिका, कंत्राटी ग्रामसेवक, मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदाची परीक्षा राहिलेली आहे. या पदासाठी लेखी परीक्षा अद्याप झालेली नाही. यातील मुख्य सेविका पर्यवेक्षिका या 2 पदांसाठी 102 अर्ज आले असून त्यांची लेखी परीक्षा ही 29 फेब्रुवारीला होणार आहे. मित्रांनो, आज आहे 25 फेब्रुवारी. येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये संपूर्ण झेडपी मार्फत याची दिनांक जाहीर केली जाईल आणि लगेच तुम्हाला प्रवेशपत्र डाउनलोड करायचा ऑप्शन पण उपलब्ध केला जाणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. त्यानंतर बघा मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या 17 संवर्गाच्या 334 पदांसाठी ही भरती जाहीर केली आहे. यासाठी एकूण 16,287 उमेदवारांनी अर्ज केले होते. IBPS या कंपनीला परीक्षेचा ठेका दिला असून ही कंपनी पेपर काढणे, परीक्षा केंद्र निश्चित करणे, परीक्षा जाहीर करून ती घेणे आणि त्याचा निकाल जाहीर करणे अशा प्रक्रिया राबवत आहे. आता शिल्लक राहिलेल्या 4 संवर्गाच्या परीक्षा लवकरच घेतल्या जाणार आहेत. मार्च 2024 पर्यंत या सर्व परीक्षा होऊन त्याचा निकाल जाहीर करत निवड यादी जाहीर केली जाणार आहे. हे किशोर काळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, सामान्य प्रशासन यांच्याद्वारे सांगण्यात आलेले आहे.
ज्या परीक्षेची विद्यार्थी आतुरतेने वाट पाहत होते या ठिकाणी याचा परीक्षा दिनांक जाहीर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, ही होती झेडपी परीक्षा दिनांक या संदर्भात latest update. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशीच नवनवीन व्हिडिओ आपण दररोज घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, धन्यवाद.